दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर व परिसरात दिवसेंदिवस मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. यातच गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी चोरीच्या मोटारसायकल विक्री करणाऱ्या इसमाला ताब्यात घेतले आहे. प्रथमेश भाऊसाहेब ताजनपुरे असे या तरुणाचं नाव आहे. हा तरुण त्याच्याकडे असलेल्या दोन चोरीच्या मोटारसायकल विक्री करण्यासाठी गिराईक शोधत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी आणि अंमलदारांनी Nashik रोड येथे सापळा रचत त्यास ताब्यात घेतले आहे. तसेच त्याची कसून चौकशी केली असता सदर motorcycle Nashik road police station हद्दीतूनच चोरी केल्याची त्याने कबुली दिली. त्याच्याकडून 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तर या आरोपीस Nashik रोड police स्टेशन येथे जमा करण्यात आला आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.